मतदारांची सहानुभूती मिळवण्यासाठी Jalgaon मधील एका अपक्ष उमेदवाराने चक्क आपल्या घरावर गोळीबार करून घेतल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासात समोर आल्याने खळबळ उडाली आहे. या घटनेसंदर्भातील पोलिसांनी या घटनेसंदर्भात आज दिनांक पाच डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता पोलिसांनी तीन जणांना अटक केली असून आणखी दोघांचा शोध घेतला जात आहे. विधानसभा निवडणुकीसाठी Jalgaon शहरातील शेख अहमद शेख हुसेन यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला होता. निवडणुकीच्या दोन दिवस अगोदर पहाटे चार वाजता शेख हुसेन यांच्या घरावर गोळीबार करण्यात आल्याची फिर्याद शेख हुसेन यांनी पोलिसात दिली होती. या घटनेत कुणीही जखमी झाले नसले तरी घटनेचे गांभीर्य बघून पोलिसांनी याचा सखोल तपास सुरू केला होता. शेख हुसेन यांच्याकडून मिळणारी उत्तरं आणि पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि खबऱ्यांची माहिती घेतली असता मालेगाव येथील दोन जणांना पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता या सगळ्या घटनाक्रमामागे अपक्ष उमेदवार शेख हुसेन हेच असल्याचं आणि निवडणुकीत जनतेची सहानुभूती मिळवण्यासाठी त्यांनी हा प्रकार केल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. या घटनेत पोलिसांनी तिघांना अटक केली असून दोघांचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
अठरा तारीख अठरा नोव्हेंबर तारीख सकाळी अंदाजे चार वाजता Jalgaon विधानसभा कॉन्स्टिट्युन्सीचा इंडिपेंडंट कॅन्डिडेट होता. त्याचं नाव होतं शेख अहमद शेख हुसेन गुलाम हुसेन, वय एकावन्न वर्ष. ह्यांचा घरावरती firing केलं म्हणून आम्हाला रिपोर्टिंग झालं होतं आणि तिथं पूर्ण शोध केल्यानंतर इन्व्हेस्टिगेशनमध्ये तिथं खरंच त्यांचा तो पहिला मजल्यावर राहत होता. त्यांचा घरचा खिडकीचा काच तुटल्या होत्या दोन बुलेट लागून आणि एक बुलेट त्यांचा वॉल वॉलवर लागलं होत्या. आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही पूर्ण चौकशी आणि तपास चालू होत्या. तपासादरम्यान काही सीसीटीव्ही आणखीन तांत्रिक माहिती आणि ही सर्व दृष्टीने आम्ही तपास चालू असताना त्यांचं स्वतःचं जे कंप्लेनंट होतं ते स्वतःच साला जे मालेगावमध्ये राहतात ते इन्व्हॉल्ड आहे म्हणून आम्हाला खात्रीशीर माहिती भेटलं होतं. आणि पुढील तपासादरम्यान म्हणजे ही समजलं की त्यांचा साला आणि आणखीन एक साथीदार मालेगाववरून ते दिवशी रात्री इथं Jalgaon मध्ये आला आणि सकाळी इथं firing केल्यानंतर परत झालं ते मालेगावात निघून गेले होते. आणि आदल्या दिवशी म्हणजे सतरा तारीख रात्री देखील म्हणजे इथं एकदा रेकी करायला तो त्यांचा साला हे आपल्या Jalgaon मध्ये आले होते. ही सर्व गोष्टी आम्हाला आता खात्रीशीर डिटेक्शन झालेलं आहे. आणि सध्या तीन लोकांना अटक करण्यात आले होते. त्या तिन्ही लोकांचा स्वतः जे उमेदवार होते त्यांचा त्यांना आणि त्याचा मुलगा शेख अ, शिबान, शेख शिबान आणि दुसरा एक अ, जे बाईकवर आले होते आणि पाठीमागे बसले होते त्याचं इरफान अहमद मोहम्मद हुसेन, वय बत्तीस वर्ष, राहणारे मालेगाव. असं तीन लोकांना अटक केलेलं आहे. आणखीन दोन लोकांना अटक करणं बाकी आहे. जे मेन ज्यांनी firing केलं होता तो फरारी आहे सध्या आणि जे ते आणखीन एक उमेदवार आहे, त्यांचा लहान मुलं आहे, त्यांना देखील म्हणजे अटक करणं बाकी आहे.